आपण जर भारताचा जर आपण विचार केला तर दोन भागात विभागला गेलेला आहे, म्हणजे दक्षिण आणि उत्तर. दक्षिणेकडे बोलणारी वेगवेगळी राज्ये, वेगवेगळी भाषा, मराठी, कानडी, तामिळ, केरळ वेगवेगळी भाषा बोलतात. उत्तरेकडे जर आपण बघितलं तर एक दोन हिंदी स्टेट सोडलं तर वेगवेगळ्या राज्यांची वेगवेगळी भाषा आहे. पंजाबची पंजाबी आहे, राजस्थानची तर लिपी संपलीच आहे, ते लोक मारवाडी बोलतात पण हिंदी लिहितात.
हम्म. हम्म.
नंतर इकडे गुजरात आहे. तर मग महाराष्ट्रावर याचा असा परिणाम होईल का जसं राजस्थानवर झाला?
हम्म. बरोबर आहे तुमचं म्हणणं. आता मुळात तुम्ही जे हिंदी स्टेटबद्दल म्हटलात ना, त्याला हिंदी स्टेट आपण म्हणतो कारण त्याला मुसलमान जेव्हा इथे आले होते तेव्हा त्यांनी या सगळ्या लोकांना हिंदी म्हटलं, म्हणून त्याला आपण हिंदी म्हणतो. अन्यथा हे हिंदी राज्य नव्हेत, हिंदी भाषिक राज्य नव्हेत ते. तांत्रिकदृष्ट्या जर तुम्ही विचार केला तर यांची भाषा वेगळी आहे. म्हणजे जशी राजस्थानची भाषा वेगळी आहे किंवा उत्तराखंडच्या वेगळ्या आहेत, हिमाचलच्या वेगळ्या आहेत, बिहारच्या वेगवेगळ्या भाषा आहेत, मध्य प्रदेशात सुद्धा राजस्थानी समूहातल्या काही भाषा आहेत, जसे निमाडी आणि माळवी आहेत किंवा तिकडे वरती बुंदेली आहे. तर हे फार वेगवेगळ्या भाषें भाषिक हे राज्य आहेत आणि हे काही हिंदी राज्य म्हणता येणार नाही. परंतु आपली लिपी हीच हिंदीने लिपी स्वीकारली, कारण तुम्हाला माहीत असेल की हिंदीचा जन्म कसा झाला, तर उर्दू ही भाषा एस्टॅब्लिश भाषा होती. ज्यावेळेस मुसलमान इथे आले, मुस्लिम राज्यकर्ते मुघल, त्यांनी तिथली जी खडीबोली होती उर्दूची, I mean दिल्लीची जी खडीबोली होती, तर दिल्लीच्या खडीबोली आणि त्यांच्या स्वतःच्या भाषा अशा संमिश्रणातून एक भाषा त्यांची आपोआप निर्माण झाली. ती त्यांनी मातृभाषा म्हणून स्वीकारली. मग हे सगळे लोक इकडे तिकडे पसरले, अगदी दख्खनपर्यंत गेले. मग त्यांनी त्या भाषेमध्ये लिहिणं सुरू केलं, बोलणं सुरू केलं आणि ती त्या भाषेचा प्रचार झाला. तर नंतर असा एक विषय झाला की या भाषेला आपण देवनागरीत लिहिलं पाहिजे आणि बराच वादविवाद पण झाला त्याच्यामध्ये. आणि ते फार आता तुम्ही नेटवर गेला तर तुम्हाला ते वाचायला पण मिळेल की ही भाषा हिंदूंची, ही भाषा मुसलमानांची, असं बायफर्केशन त्यावेळी झालं. आणि त्यानंतर मग हिंदी भाषेचा जन्म झाला. हिंदी भाषेचा जन्म कधीचा, तर खरा जर तुम्ही विचार केला तर अठराशे म्हणजे एकोणीसाव्या शतकाच्या शेवटी शेवटीची भाषा ती. कारण पराडकर म्हणून एक साहित्यिक होते, त्यांनी पण असंच लिहिलेलं आहे, हिंदीला राजभाषा करायचं होतं त्यावेळेस. तर ते म्हणाले की आमची भाषा अगदी नवीन आहे, आमच्या भाषेमध्ये बंगाली किंवा मराठी इतकं साहित्य नाही, परंतु तरीसुद्धा ही भाषा सगळ्यांना कळते म्हणून ती भाषा राजभाषा किंवा तेव्हा राष्ट्रभाषांचा विषय होता, ती झाली पाहिजे असं ते म्हणाले होते. परंतु खरं तुम्हाला सांगू का, हिंदी ही भाषा मेजॉरिटीची भाषा नाही. हिंदी ही मायनॉरिटी लँग्वेज, मराठीपेक्षाही कमी लोक हिंदी भाषा बोलतात. कारण त्या भाषांची जर का भाषा बोलणारे लोक वेगळे काढले तर फार थोडे लोक हिंदी भाषा बोलणारे तुम्हाला दिसतील.
म्हणजे इतर राज्यांवरती लादली गेली, म्हणजे बिहारीमध्ये हिंदी बोलायला लागले, राजस्थानी लोक हिंदी बोलायला लागले,
हां हा लादल्या गेली किंवा मग नंतर पुढे पुढे त्या लोकांनी आपली मातृभाषा म्हणून स्वीकारली, परंतु ते मातृभाषा म्हणतात त्याला, पण ते ती मातृभाषा म्हणून वापरत नाही त्यांच्या भाषा.
स्वीकारली. मूळ हिंदी बोलणारे लोक खूप कमी आहेत असं तुम्हाला म्हणायचं.
हां, ही जी हिंदी ज्याला आपण हिंदी म्हणतो, जी तयार करण्यात आली कृत्रिमरित्या, ती हिंदी बोलणारे लोक फार कमी आहेत. आता ती जी भाषा कशी निर्माण झाली तर त्या उर्दू भाषेला हिंदुस्थानी म्हणत होते पूर्वी, आणि त्या हिंदुस्थानी म्हणजे ती देवनागरी अरबी फारसी लिपीत लिहिली जात होती, ती उर्दूच भाषा पण तिला नाव हिंदुस्थानी होतं. पण मग नंतर हिंदूंची भाषा देवनागरीत लिहिली पाहिजे, त्यामध्ये आणि एक एक तांत्रिक मुद्दा पण त्याच्यामध्ये होता की त्यामध्ये काही अवघड अवघड शब्द प्रचलित झालेले होते की जे भारतीय मुळाचे नव्हते असं त्यांना वाटत होतं. मग त्यामध्ये काही संस्कृत शब्द घालून ही अशी स्वतंत्र भाषा आपण निर्माण केली पाहिजे असं झालं आणि मग त्याच्यानंतर हिंदीचा जन्म झाला. पण झालं असं की ती देवनागरी लिपी स्वीकारल्यामुळे मराठीचं आणि ह्या ज्या देवनागरीवाल्या ज्या बाकी भाषा होत्या त्यांचं प्रचंड नुकसान झालं. तर तुम्ही जे म्हणताय की राजस्थानीची जी अवस्था झाली ती मराठीची होणार आहे, होणार आहे नाही, आज सध्याच ती झाली आहे. सध्या आपल्याला दिसत नाही, आपल्याला काय दिसतं, हिमनगाचं वरचं टोक दिसतं फक्त, आत काय चालू आहे आपल्याला माहिती नाही. परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे की काही काही शहरांमध्ये, म्हणजे मी तुम्हाला नागपूरचं उदाहरण देतो, नागपूरवाल्या लोकांसाठी प्रमाण भाषा हिंदीच झालेली आहे. ते त्यांच्या बोली बोलतात आणि प्रमाण भाषा म्हणजे जेव्हा त्यांना काही भाषण द्यायचं असेल किंवा चार चौघांमध्ये बोलायचं असेल तर ते हिंदी बोलतात आणि ते म्हणतात की नाही, हिंदी आमचीच भाषा आहे. हे अशा पद्धतीचं जे वारं पसरलं आहे हा वणवा आहे. म्हणजे आता पूर्वी मुंबई एक छोटंसं होतं बेट, मग तिथे लोक मिक्स भाषा बोलत होते, तरी सुद्धा तिथे इंग्लिश होती त्यावेळेस. म्हणजे इंग्रजांच्या काळात तर काही हिंदी किंवा उर्दू असायचं काही फार काय प्रभाव असण्याचं कारण नव्हतं. नंतर मग तिथे जे बाहेरचे लोक, उत्तरेचे लोक जास्तीत जास्त आले, मग हिंदी पसरत गेली आणि ती एवढी पसरली आता की ते ठाण्यापर्यंत, पालघरपर्यंत अशी आलेली आहे, पुण्यात सुद्धा झालेलं आहे. तर त्यामुळे हा जो विषय आहे ना की हळूहळू हळूहळू ही हिंदी ही प्रमाण भाषा आणि मराठी ही फक्त घरात बोलायची भाषा, हे असं होणार आहे. आणि ही राजस्थानीची जी अवस्था झाली ती मराठीची नक्की होणार आहे, असं जर चाललं तर.
Subscribe to One India and never miss an update.